नमस्कार. आता काव्या ही खिचडीचा डब्बा घेऊन ऑफिसमध्ये येते आणि ती पार्थला एका प्लेटमध्ये वाढून देत असते. तेवढ्यात रम्या आणि जीवा तिथे येतो. जीवा बघतो तर काय, जीवाला मोठा धक्काच बसतो. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, ये जीवा ये, वेळेवर आलास, हे बघ काव्याने खिचडी आणली आहे, हे आपण तिघांनी मिळून खाऊया. लगेच जीवा म्हणतो, दादा प्रेमात शेअरिंग करायचं नसतं, तुझ्या बायकोने आणलाय ना टिफिन तुझ्यासाठी, मग तुम्ही दोघं मिळून खा, असं म्हणून जीवा तिथून निघून जातो. आता काव्यासुद्धा पाठोपाठ निघून जाते आणि काव्या आणि जीवा लिफ्टमध्ये असतात. आता काव्या म्हणते, जीवा असा गैरसमज करून घेऊ नकोस, अरे ताईने दिला मला डबा म्हणून मी घेऊन आली, मी काय स्वतःहून घेऊन नाही आली आणि मी नको आणायला पाहिजे होता, माझी तर अजिबात इच्छा नव्हती आणि मी काही मिसेस पार्थ देशमुख नाही आहे, मी मिसेस जीवा देशमुख आहे, मी फक्त आणि फक्त जीवाची आहे, मी पार्थची नाही. तू असं का बोलतोयस, प्लीज जीवा मला समजून घे. जीवा म्हणतो, काय समजून घेऊ अजून, अगं तू तर पुढे जात चालली आहेस, तू तर आनंदात आहेस, मस्त चाललंय तुमचं, मीच मूर्ख. तेव्हा आता काव्या म्हणतो, प्लीज प्लीज जीवा असं बोलू नकोस. जीवा म्हणतो, एक काम कर, तुला जर कंटाळा आला असेल ना तर मस्तपैकी दोघंजणं थंड हवेच्या ठिकाणी फिरून या, हनीमूनला जा. तेव्हा लगेच काव्याला राग येतो. काव्या जीवावर हात उचलते तेव्हा लगेच जीवा तिचा हात पकडतो. आता इकडे पार्थ काव्या जीवा नंदिनीच्या लग्नाला एक महिना झालेला असतो म्हणून वसू काही खरेदी करून आलेली असते. ती 2 केक घेऊन आलेली असते आणि सेलिब्रेशनचं सामान घेऊन आलेली असते आणि म्हणते, आपण ना मस्तपैकी सेलिब्रेशन करूया, तुमच्या लग्नाला एक महिना पूर्ण झाला ना. तर आता नंदिनी म्हणते, मला तर आवडेल पण जीवा आणि बाकीच्यांचं काही माहीत नाही. तर इकडे पार्थ हा विचार करत असतो की उद्या काव्याला काय देऊ, उद्या आमच्या लग्नाला एक महिना झाला, काहीतरी मोठं असं काव्याला गिफ्ट दिलं पाहिजे. तर इकडे आता जीवा हा त्यांच्या रूममध्ये असतो आणि तिथे नंदिनी येते. नंदिनी लगेच जीवाला विचारते, जीवा कसा गेला आजचा दिवस? जीवा म्हणतो, जीवा काही म्हणणार तो जीवा लगेच नंदिनीला मिठी मारतो. नंदिनीला धक्काच बसतो, कारण जीवाने अजूनपर्यंत कधीही नंदिनीला मिठी मारली नसते आणि फर्स्ट टाईम मिठी मारलेली असते. आता नंदिनीला धक्काच बसतो. इकडे पार्थानं काव्याला काय देऊ म्हणून विचार करत असतो आणि काव्याही जीवाचा विचार करत असते. जीवाला काय वाटलं असेल, उगाच मी ताईचा ऐकून डबा द्यायला गेली, खरंच पण मी माणुसकीच्या नात्याने दिली, बिचाऱ्यांचा उपवास होता म्हणूनच मी डबात घेऊन गेली, पण जीवा का मला समजून घेत नाहीये, जीवा असा का वागतो, अशी चिडचिड का करतो आणि असं का बोलतो की तुला वेल सेटल मुलगा पाहिजे होता आणि माझा दादा तसाच आहे म्हणून. अरे माझं तर जीवावर अजूनही तितकंच प्रेम आहे, जरासुद्धा कमी झालं नाही, मग तो का मला समजून घेत नाही, का अशी चिडचिड करतो, असा काव्या विचार करत असते. आणि इकडे पार्थ हा काव्याचा विचार करत असतो की काव्याला काय आवडेल, काव्यासाठी मी काय करू म्हणजे त्या खुश होतील. आणि इकडे जीवा हा नंदिनीला मिठी मारून रडत असतो. नंदिनीला काही समजत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.